नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण ग्रामसेवक भरती आणि कृषी सेवक भरती यासाठीचे तांत्रिक घटकावरचे अर्थात कृषी घटकावरचे सराव प्रश्नसंच बघतो आहे, संभाव्य पेपर बघतो आहे. कृषी सेवकच्या तारखा आलेल्या आहे, ग्रामसेवकच्या तारखा कधी येऊ शकतात त्या अनुषंगाने या ठिकाणी आपली तयारी चालू आहे. Abhyas Katta ॲपवर हॅपी न्यू इयर ऑफर तुमच्यासाठी आणलेली आहे. ग्रामसेवक, कृषी सेवकच्या आणि तांत्रिकच्या बॅचसाठी तुम्ही Abhyas Katta ॲप डाउनलोड करा. प्ले स्टोअरवर जा किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करून तुम्हाला जॉईन होता येईल. पहिला प्रश्न आहे, फळातील आम्लतेचे प्रमाण कोणत्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे कमी होते म्हटलेलं आहे. आम्लता कमी कशामुळे होते? नत्र, पालाश, मॅग्नेशियम, सोडियम. प्रश्न भारी आहे. आम्लतेचे प्रमाण जे आहे कोणत्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे कमी होते आणि त्याचं नाव आहे पालाश. जी झाडे एका वर्षापेक्षा कमी जगतात त्यांना आम्ही काय म्हणतोय? ॲन्युअल, बाय ॲन्युअल, पेरिनियल यापैकी नाही. एका वर्षापेक्षा कमी जगतायत त्यांना आहे ना, खरं म्हणजे वार्षिक हा शब्द आहे मराठीमध्ये, वार्षिक असा शब्द त्यांना आहे, त्यांना ॲन्युअल असं आपण इंग्लिशमध्ये म्हणतो आहे. कृषी मालाच्या विक्री व्यवहारामध्ये पारदर्शकता आणायची आहे, त्यासाठी कोणती पद्धती वापरली जाते? बघा, विक्री व्यवहारामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी खुला लिलाव, दलालाचा सल्ला, शेतावरच विक्री व्यवस्था आणि व्यापाऱ्याची उपस्थिती. पारदर्शकता आणायची आहे, खुला लिलाव पद्धत. खुला आहे, सर्व काही ओपन आहे. पुढीलपैकी कोणतं तण आहे जे बहुवार्षिक आहे? घोळ, धोतरा, गाजर गवत, लव्हाळा. बघा 4 नंबरचा प्रश्न आहे. बहुवार्षिक म्हटलंय तुम्हाला आणि त्यामध्ये लव्हाळा या तणाचा उल्लेख आपल्याला करावा लागेल. महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये ऑर्किडची व्यापारी तत्वावर लागवड केली जाते? कोल्हापूर, सोलापूर, पुणे, अहमदनगर. ऑर्किड जे की व्यापारी नगदी पीक म्हणून म्हणूया आपण त्याला, पुणे जिल्हा या ठिकाणी महत्वाचा आहे. हिंदुकुश पर्वत कोणत्या कडधान्याचं उगमस्थान आहे? बघा उगमस्थान म्हटलंय मसूर, वाल, चवळी, हरभरा. हिंदुकुश पर्वतातून काय आलं? तुम्ही ते अख्खा मसूर माहिती आहे की तुम्हाला? त्यासाठी काही हॉटेल प्रसिद्ध आहेत. ते मसूर जे आहे ना ते हिंदुकुश पर्वत जे आहे ते त्याचं उगमस्थान आहे. कणखरपणा आणण्यासाठी रोपांना कोणत्या गृहामध्ये ठेवल्या जातं? Green house, shelter house, packing house, poly house. 7 नंबरचा प्रश्न आहे. कणखरपणा आणायचा आहे आणि रोपांना ठेवायचे शेल्टर हाऊस मध्ये. फुलकिडे या किडीमुळे मिरची पिकामध्ये कोणती लक्षणं दिसत आहेत? मिरचीवर पडतायत फुलकिडा, मग पानाच्या कडावर त्या ठिकाणी ते वळतायत, पानाच्या कडा वर वळतायत, खाली वळतायत, पानं करपतायत, पानांवर डाग पडतायत. बघा 8 नंबरचा प्रश्न आहे. फुलकिडांमुळे काय होतंय? पानांच्या कडा ज्या आहेत ना त्या वरती वळतायत, वरच्या दिशेने त्या ठिकाणी त्या कडा वळता आहेत.
सर्वाधिक पाण्याची बचत जवळपास 50% कोणत्या सिंचन पद्धतीमुळे? मला माहिती आहे कोणाचंही चुकणार नाही. तुषार, ठिबक, सारा, आळे. दोन तर पहिले गट करणार तुम्ही, सारा आणि आळे. राहिला विषय तुषार की ठिबक. ठिबक सिंचन ही जास्त पाणी बचत करणारी पद्धती आहे, जास्त प्रभावी आहे. कोणत्या भाज्या मधुमेह विकारावर उपयोगी पडतात? मधुमेह, डायबिटीज आपण ज्याला म्हणतोय त्यासाठी उपयुक्त आहे. भोपळा, काकडी, कोबी, फ्लॉवर, बटाटे, टमाटे, वांगी, कारली. 10 नंबरचा प्रश्न आहे, मधुमेहासाठी उपयुक्त आहे. बघा, मधुमेहासाठी उपयुक्त आहे. मधुमेहामध्ये तुम्हाला वांगी आणि कारली, कारले हा एक अत्यंत चांगला या ठिकाणचा भाजीपाल्याचा घटक म्हणून आपण ओळखतो. वनस्पतीच्या बीजामध्ये कोणत्या भागाचा समावेश नसतो म्हटलेला आहे? बीजावरण, पर्णपाती, आदिमुळ, बीजदली. 11 नंबरचा प्रश्न आहे, बीजामध्ये बीजावरण आहे, आदिमुळ आहे, बीजदली आहे. वनस्पतीच्या बीजामध्ये पर्णपाती नाहीये. बघा, बीज आहे, बीजाचा विषय आहे, बीजावरण आहे, आदिमुळ आहे, बीजदली आहे. भुईमुगासाठी कोणत्या खताची जास्त गरज असते? नत्र, स्फुरद, पालाश, कॅल्शियम. भुईमुग, विलायतीच्या शेंगा चांगली जास्त गरज ती म्हणतोय आपण ती स्फुरदाची आहे. थंड पाण्यामध्ये फळे बुडवून फळामधील उष्णता काढून टाकण्याच्या क्रियेला आम्ही काय म्हणतो आहे? डिहायड्रेशन, हायड्रोकुलिंग, कुलिंग, फ्रीजिंग. 13 नंबरचा प्रश्न आहे, थंड पाण्यामध्ये फळं बुडवायची आहे, फळामधली उष्णता काढून टाकायची आहे, त्याला आम्ही काय म्हणतो? त्यास आम्ही हायड्रोकुलिंग असं म्हणतो आहे. थंड पाण्यामध्ये फळं बुडवायची आहे, फळामधली उष्णता काढून टाकायची आहे, हायड्रोकुलिंग हा शब्द प्रयोग या ठिकाणी वापरला जातो. पुढे, टोमॅटोचं संकरित बियाणं वापरल्यास उत्पादनामध्ये किती टक्के वाढ होते आहे? 120, 140, 150, 200. म्हणजे तुम्ही गावरान बियाणं वापरलं आणि संकरित बियाणं वापरलं, दोघांमधला जो फरक आहे तो तुम्हाला विचारलाय. संकरित बियाणे 150% वाढ करते, 150 पट. कोणत्या पिकाच्या हिरव्या पानावर मॅलिक आणि ऑक्झॅलिक आम्ल तयार होतं? बघा, मॅलिक आम्ल असेल, मॅलिक ऍसिड असेल, ऑक्झॅलिक ऍसिड असेल, लाख, मसूर, हरभरा, चवळी. आणि मग ते पानं जर तुम्ही खाऊन बघितले तर ते तुम्हाला जरा त्याची टेस्ट वेगळी लागते, तुरट वगैरे लागते, आंबट लागते. कशामुळे? त्या मॅलिक आणि ऑक्झॅलिकमुळे. आणि ती हरभरा आहे. हरभरा बघितलंय शेतामध्ये असेल तुमच्या, थोडंसं तुम्ही हात लावून जरी बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, आंबट सगळं ते हात आपले चिकट होऊन जातात. वनस्पती दिवसा श्वासोश्वासामधून कोणता वायू बाहेर सोडतायत? CO2, ammonia, oxygen, chlorine वनस्पती बाहेर सोडतायत, म्हणून वनस्पती जास्त लावली पाहिजे असं आपण म्हणतो. वनस्पतींची जास्त गरज आहे कारण की तो ऑक्सिजन सोडतो आहे. कोणत्या फळामध्ये पेक्टिन आणि आम्लाचं प्रमाण भरपूर आहे? संत्री, आंबा, केळी, डाळिंब पेक्टिन आहे, आम्ल आहे, चांगल्या प्रमाणावर आहे. कोणतं फळ ते आहे? पेक्टिन आणि आम्ल असलेलं फळ आपण त्याला संत्री असं म्हणतोय. आमची माती आमची माणसं हा कार्यक्रम कशावर प्रसारित व्हायचा? आकाशवाणी, शेतकरी मासिक, बळीराजा मासिक, दूरदर्शन.
म्हणजे फार गाजलेला हा कार्यक्रम आहे, त्याला आम्ही दूरदर्शन म्हणतो. हा प्रश्न सध्या येईल की नाही माहित नाही, पण आधी खूप गाजलेला असा हा कार्यक्रम होता मित्रांनो. आणि असंच आता गाजतंय ते म्हणजे Abhyas Katta ऍप्लिकेशन. आमची माती आमचा अभ्यास असा आपण म्हणू शकतो. आमचे विद्यार्थी आमचा अभ्यास. ते ग्रामसेवकची विजयी भव बॅच आहे, टेस्ट सिरीज आहे ग्रामसेवकच्या 10 तांत्रिकच्या स्पेशल, कृषीची बॅच आहे, कृषी सेवकची स्पेशल बॅच आहे. आणि सगळ्यांसाठी एक ऑफर आहे, हॅपी न्यू इयर ऑफर. ॲडव्हान्समध्ये तुम्हाला शुभेच्छा आहे. तुम्ही या ऑफरमध्ये जॉईन होऊ शकता 2024 मध्ये पोस्ट पक्की करण्यासाठी. कोकण विभागामध्ये कोणतं महत्वाचं अन्नधान्य पीक घेतलं जातं? कोकणामधील अन्नधान्य भात, नागली, काजू, नारळ. 19 नंबरचा प्रश्न आहे. कोकणामधील अन्नधान्य, त्याला आम्ही भात म्हणतोय. आडुळसा हे झुडूप कोणत्या प्रकारात येतं? शोभिवंत फुल, सुगंधी फुल, शोभिवंत झुडूप, औषधी झुडूप. आडुळसा कशामध्ये येत आहे? आडुळसा हे औषधी झुडपामध्ये येत आहे. आडुळसा मुख्यत्वे कोणत्या आजारावर उपयोगी आहे हो? मला वाटतं माहीत पाहिजे प्रत्येकाला. तशा स्वरूपाचाही प्रश्न येऊ शकतो. आडुळसा तुम्हाला ते सिरपच्या बाटल्या भेटतात, त्याच्यावर लिहिलं असतं आडुळसा. मित्रांनो, खोकला जो आहे मुख्यत्वे फुफ्फुसा संदर्भातले आजार, यासाठी आडुळसा महत्वाचा आहे. जगातली सर्वाधिक दूध देणारी शेळी कोणती? शेळी म्हटलं. 21 नंबरचा प्रश्न आहे. सुरतीय, सानेन, मलबारी बीट. जगामध्ये जगात तिच्या इतकं जास्त दूध देत नाही कोणती? ती म्हणजे सानेन नावाची शेळी आहे. पशु शेतीत ती टिंबटिंब टक्के मिथेन वातावरणात सोडण्यास कारणीभूत ठरते. पशूंची शेती, भात शेती वेगळी आहे. भात शेतीमधून किती मिथेन येतं तो एक वेगळा प्रश्न आहे. पशु शेती 45, 12, 21, 32 किती टक्के मिथेन? 22 नंबरचा प्रश्न आहे. 21% मिथेन जे आहे ते वातावरणात सोडण्यामध्ये या ठिकाणी कारणीभूत ठरते ही शेती. पुढे कोकम झाडाच्या वाढीला कोणत्या प्रकारचं हवामान चांगलं मानवतं आहे? कोकम थंड, दमट, पावसाळी, उष्ण दमट, कोरडे. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोकम झाडाची वाढ आहे, कोणत्या प्रकारचं हवामान मानवतं आहे? उष्ण आणि दमट हवामान पाहिजे कोकमसाठी. आता कोकम कशासाठी? तुम्ही सोलकडी कधी पिले का? तुम्ही कोकणात गेले का? तिकडे कोकम तुम्हाला कोकमच्या ज्या बाटल्या वगैरे भेटणार, त्याच्यापासून मग सोलकडी बनवली जाते आहे, ते कोकम सरबत बनवलं जातं आहे, सरबत बनवलं जातं आहे. जमिनीमधील हवेमध्ये कोणत्या वायूचं प्रमाण जमिनीतल्या वायूपेक्षा जास्त असतं? बघा 24 नंबरचा प्रश्न आहे. Oxygen, nitrogen, carbon dioxide, chlorine. कोणत्या वायूचं प्रमाण हे जमिनीवरील वायूपेक्षा जास्त आहे? मित्रांनो, तो वायू आहे कार्बन डायऑक्साईड. हवामानातील कोणता बदल आहे जो फळगळ घडवून आणतो आहे? फळांची गळती होती आहे. उच्च तापमान, मध्यम तापमान, मध्यम आर्द्रता, जास्त पाऊस.
हवामानातील कोणत्या बदलामुळे फळांची गळती होती आहे? उच्च तापमान आपण त्यास म्हणतो आहे. काय म्हणतोय? उच्च तापमान म्हणतोय. भारतीय वन सर्वेक्षणाचे प्रादेशिक कार्यालय जे आहे ते कुठे आहे बघा. प्रादेशिक महाराष्ट्रातलं, पुणे, सोलापूर, नागपूर, सिंधुदुर्ग. पटकन मला उत्तर पाहिजे, तुमच्या डोक्यात पटकन आलं पाहिजे. नागपूर या ठिकाणी ते कार्यालय आहे. भात पिकासाठी किती पाऊस असणं गरजेचं आहे? किमान किती mm पेक्षा अधिक? 800, 1000, 1200, 1400. 27 नंबरचा प्रश्न आहे. भात पीक आहे, प्रश्न भारी आहे. 800 mm पेक्षा अधिक पाऊस या ठिकाणी भात पिकासाठी असला पाहिजे. कोरडवाहू शेतामध्ये कोणत्या जातीच्या हरभऱ्याची लागवड करावी असं तुम्हाला विचारलेलं आहे बघा. कोरडवाहू शेती आहे, हरभरा तुम्हाला लागवड करायची, पण कोणता? विजय, दिग्विजय, फुले विक्रम, वरील सर्वच चालतील. हिवाळ्यामध्ये आपण बघतो की कोरडवाहू शेती विजय चालतो, दिग्विजय चालतो, फुले विक्रम सुद्धा चालतो. वरील सर्व तीनही जाती लक्षात ठेवा. कोरडवाहू हरभऱ्याच्या जाती आहेत. तुम्हाला उद्या हरभऱ्याची जात कोणती तेही विचारलं जाऊ शकतं. शेतीलायक जमिनीचा सामू किती प्रमाणात असेल म्हणजे योग्य आम्ही म्हणतो 6.5 ते 7.5, 7 ते 8, 6 ते 7, 7.5 ते 8.5. ती चांगली जमीन, तो सामू पाहिजे, चांगलं पीक येणार. 6.5 ते 7.5 लक्षात ठेवा, लिहून घ्या, हे तोंडपाठ पाहिजे. 6.5 ते 7.5 एवढं सामू असेल, बेस्ट आहे. कोणत्या भाजीपाला पिकामध्ये नर व मादी फुले वेगवेगळ्या वेळी येतात? टोमॅटो वर्गीय, वेलवर्गीय, मूळवर्गीय, कंदवर्गीय. 30 नंबरचा प्रश्न आहे. कोणतं भाजीपाला पीक आहे नर व मादी फुलं वेगवेगळ्या वेळी येत आहेत? मित्रांनो ते वेलवर्गीय भाजीपाला पीक आहे. गुलाबावर सर्वाधिक प्रमाणावर कोणता रोग येतो आहे? गुलाबावर येणारा रोग केवडा, करपा, मर, भुरी. गुलाबावर रोग जो येतो आहे त्याला आम्ही भुरी असं म्हणतो आहे. प्रश्न हा आलेला सुद्धा या पिकोत्पादनासाठी वापरायची कर्ज. आता तुम्हाला मी 3 कर्ज सांगितले ते का अल्पमुदत जे की तुम्हाला एक 15 महिन्यापर्यंतच असतं, 12 महिने समजा एका वर्षाचं, 1.5 वर्षापर्यंत. दुसरं जे असतं मध्यम मुदत ते 1.5 वर्ष ते 5 वर्षापर्यंत असतं आणि दीर्घ मुदतीचं 5 वर्षापेक्षा असतात. आता पिकांचं उत्पादन करायचं म्हणजे त्याला पीक कर्ज आपण म्हणूया, बरोबर आहे. पीक कर्ज जे असतं ते अल्प मुदतीसाठीच असतं. लेंडी खतामध्ये स्फुरदचं प्रमाण किती असतं बघा, लेंडी खत, तेही 30 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, तर तुम्हाला द्यायचं आहे. लेंडी खत जे आहे यामध्ये स्फुरद किती असतं? 0.56, 0.75, 1%, 2%. 33 नंबरचा प्रश्न आहे. लेंडी खतामध्ये 0.56% एवढं स्फुरद असतं. या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे पानांच्या शिरा हिरव्या व शिरामधला भाग क्रमाक्रमाने पिवळा होतो, नंतर पांढरट व करडा होतो, संपूर्ण पान फिकट होऊन नंतर पान गळते. याला आम्ही काय म्हणणार? कोणतं अन्नद्रव्य? 34 नंबरचा प्रश्न आहे. नत्र, लोह, जस्त, मंगल म्हणजे मॅंगनीज आपण ज्याला म्हणतो.
हे लक्षण लय महत्वाचं आहे. पानाची शिरा कशा होत आहेत? हिरवा होत आहेत, नंतर मधला भाग हा पिवळा होतोय, नंतर ते पांढरट करडे होत आहेत आणि पान गळतच आहे फिकट होऊन. मंगल जे आहे ना, मॅग्नीज जे आहे ना, त्याच्या अभावामुळे हे घडतंय. सामाजिक वनीकरण ही संज्ञा प्रथम राष्ट्रीय कृषी आयोगाने वापरली कधी? सामाजिक वनीकरण फार महत्वाची संकल्पना आहे, भारतामध्ये ही वापरली गेली. वृक्ष लागवडीसाठीची ही अत्यंत महत्वाची कन्सेप्ट होती. 1976ला ही आली. कधी? 1976. डॉक्टर नॉर्मन बोरलॉग यांना आम्ही जागतिक हरित क्रांतीचे जनक म्हणतो. त्यांच्यावर यंदा जास्त शक्यता आहे प्रश्न येण्याची, बरोबर आहे. चर्चित व्यक्तीमध्ये ते आहेत. त्यांनी संशोधन कशावर केलं तुम्हाला माहिती? ज्वारी आणि भुईमुग नाही, पण गहू की भात. काही जण तिथे कन्फ्युज होतात, पण नॉर्मन बोरलॉग म्हटलं की गहू लक्षात ठेवायचं. चिंचेची कोणती जात आहे जी अधिक उत्पादनक्षम आहे? बघा, परभणी, प्रतिष्ठान, अधिष्ठान, देवस्थान, जाती कशाच्या विचारल्या जाऊ शकतात. चिंचेची प्रतिष्ठान, प्रतिष्ठित अशी जात चिंचेची प्रतिष्ठान. हरभऱ्याचा मर रोग, त्याची लागण मुख्यत्वे कुठून होते? बघा, हरभऱ्याचा मर रोग, त्याची लागण मुख्यत्वे कुठून होते आहे? हवा, पाणी, माती, बियाणे. 38 नंबरचा प्रश्न आहे. हरभऱ्याच्या मर रोगाची जी लागण आहे ती मातीमधून होते आहे. बघा, मातीपासून होते आहे. माशांपासून तेल काढायचं आहे, कोणत्या जातीचे मासे वापरावे लागतील किंवा वापरतो आम्ही? कोळंबी, वाघळी, बांगडा, जिताडा. प्रश्न भारी आहे. माशापासून तेल काढायचे, तेलासाठीचा मासा, तेलासाठीचा मासा तो वाघळी आहे. कोणता? वाघळी आहे. आंब्याची कोणती जात आहे जी लोणचं तयार करण्यासाठी शिफारस केलेली आहे? लोणचं चांगलं बनतं त्या जातीचं. हापूस, केसर, रत्ना, करेल. लोणचं बनवायचंय, करेल पाहिजे, करेल, करेल जात बेस्ट आहे लोणच्यासाठी. मित्रांनो, 40 प्रश्न घेतले, आणखी 40 आपल्याला घ्यायचे, कारण की थोडंसं जरा जास्त लेक्चर्स आणि एका एका लेक्चरमध्ये जास्त प्रश्न कव्हर करायचे. तुम्हाला हे लेक्चर्स आवडत असतील नक्की लाईक करत चला, शेअर करा आणि एकच कट्टा अभ्यास कट्टा हे नाव लक्षात ठेवा. या ठिकाणी जाऊन तुम्हाला सगळं स्टडी मटेरियल भेटणार आहे ग्रामसेवक भरती, कृषी सेवक भरतीचा. काळी जमीन आहे, कोणत्या मृदा खनिजामुळे पाण्याचं शोषण अधिक होते? बघा, केओलिनाइट, मॉन्टमोरिलोनाइट, इलाइट, डिकाइट. काळी जमीन कोणत्या मृदा खनिजामुळे पाण्याचं शोषण होत आहे? प्रश्न भारी आहे. मॉन्टमोरिलोनाइट हे जे खनिज आहे ना, त्याच्यामुळे पाणी शोषलं जाते, मॉन्टमोरिलोनाइट. राज्यामध्ये रोजगार हमी योजना आहे, कोणती योजना राबवली जाते? फळबागा, फळ प्रक्रिया, फळाचे काढणीनंतरचे तंत्रज्ञान, फळ विक्री. बघा, रोजगार हमी योजनेअंतर्गत राबवली जाणारी योजना फळबागांची लागवड आम्ही करतो आहे. काय करतोय? फळबागांची लागवड करतोय. पिकलेल्या केळीमध्ये कोणता अन्नघटक सर्वाधिक असतो? पिकलेली केळी आहे, सर्वाधिक असणारा अन्नघटक आहे प्रथिन, स्निग्धांश, शर्करा, चुना. पिकलेल्या आंब्यामध्ये शर्करा असते, सर्वाधिक शर्करा. कृषी मालाच्या निर्यात उत्तेजनासाठी कोणत्या संस्थेचा मोठा वाटा आहे? निर्यात करायची बघा, ICAR, IARI, APEDA, NAFED. कृषी मालाचं निर्यात उत्तेजन त्यासाठी ती संस्था. 4 नंबरचा प्रश्न आहे आणि त्यासाठीची अपेडा ही संस्था या ठिकाणी आहे. ऑर्किड लागवडीसाठी हवेत किमान किती टक्के आर्द्रता असावी? बघा ऑर्किडची आपल्याकडे तुम्हाला सांगितलं मी की थोडीशी व्यापारी तत्वावरची शेती पुण्यात जास्त चालते आहे, पण मग किती आर्द्रता त्याला खूप जास्त लागते, 40, 50, 60, 70, 70% आर्द्रता लागते. गळीत धान्यामधून कोणत्या अन्नद्रव्याचा पुरवठा होतो? गळीत धान्य, गळीत म्हणजे काय हो? काय काय येतं गळीत धान्यामध्ये मला सांगा बरं. बघा तृणधान्य, कडधान्य काय कशाला म्हणणार तुम्ही गळीत? कर्बोदके, स्निग्ध, पिष्ट पदार्थ, पिष्टमय, खनिज. 6 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, गळीत धान्य, त्याच्यातून आम्हाला स्निग्ध पदार्थ भेटतायत. तृणधान्य नाही, कडधान्य नाही, त्याला आम्ही तेलबिया पिकं असं म्हणतोय. गळीत धान्य. पुढे जातोय मित्रांनो, आपण या ठिकाणी मला वाटतं जवळपास 13 प्रश्नपत्रिका घेतलेल्या आहेत. 80-80 प्रश्न या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. म्हणजे जवळपास 8 10 हे 80 आणि वरचे 8 त्रिक 24 हजार प्रश्न आतापर्यंत मी तुमचे घेतलेले आहेत आणि अजून मी परीक्षा होईपर्यंत मॅक्झिमम प्रश्न घेणार आहे. वनस्पतीच्या पेशांमधील जे केंद्रक आहे त्याच्या सभोवती असणाऱ्या द्रव्याला आम्ही काय म्हणतो आहे? जीवद्रव्य, पेशीद्रव्य, केंद्रक रस, रंजक द्रव्य. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, त्याला आम्ही जीवद्रव्य असं म्हणतो आहे. काय म्हणतोय? जीवद्रव्य म्हणतोय. कोणत्या किडीच्या नुकसानीच्या प्रकारावरून तिला खरड्या असं सुद्धा म्हटलं जातं? मावा, कोळी, फुलकिडे, तुडतुडे. 8 नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या किडीच्या नुकसानीच्या प्रकारावरून खरड्या म्हणतोय आम्ही त्याला? फुलकिडा जे आहे ना, फुलकिडं, या फुलकिड्यांना खरड्या असं म्हटलं जातं. कांदे व बटाटे साठवताना त्यांना कोंब फुटू नये म्हणून कोणतं रसायन आम्ही वापरतो आहे? कांदे बटाटे आहे, साठवायचे आहे, कोंब फुटू नये म्हणून आम्ही ethephon, cycocel, maleic hydrazide, gibberellic acid. कोंब फुटू नये कांदे बटाट्याला. 9 नंबरचा प्रश्न आहे, म्हणजे त्याची वाढ रोखायची आम्हाला, त्याला आम्ही काय म्हणतोय? जिब्रेलिक ऍसिड असं आपण त्यास म्हणतो आहे. फुलं झाडांच्या फांद्या खुडल्यामुळे कोणता परिणाम मिळतो बघा. फांद्या खुडल्या, फुलांची संख्या वाढते, फुलांचा आकार मोठा होतोय, पानांची संख्या वाढते, पानांचा आकार मोठा होतोय. फांद्या खुडल्या काय म्हणा?
फुलझाडांच्या फांद्या खुडल्या आहे, फुलांचा आकार मोठा होतोय. सोयाबीनमध्ये तेलाचं प्रमाण किती टक्के आहे? 5, 10, 15, 20. सोयाबीन बघा, सोयाबीनमध्ये जे तेल आहे ना ते 20%, 20% असतं. उष्णतेमुळे सूक्ष्मजीवांचा नाश करण्याची जी क्रिया आहे त्याला आम्ही काय म्हणतोय? Appertization, preservation, cryo preservation, pasteurization. उष्णता द्यायची आणि सूक्ष्मजीवांचा नाश करायचा. मुख्यत्वे दुधाच्या बाबतीत आपण हे बघतो आणि त्याला आम्ही पाश्चरायझेशन असं म्हणतो. आळूच्या कोणत्या वाहनामध्ये सर्वाधिक स्टार्च आढळतात? बघा, श्री पल्लवी, श्री रश्मी, सतमुखी, कंदायम C7. 13 नंबरचा प्रश्न आहे. सर्वाधिक स्टार्च आळूच्या कोणत्या वाहनामध्ये? बघा, श्री पल्लवी हे जे वाहन आहे आळूचं, त्या ठिकाणी सर्वाधिक स्टार्च आपल्याला आढळत आहे. मित्रांनो, Abhyas Katta ॲप आहे, ॲपचा या ठिकाणी लोगो तुम्ही बघतायत. तुम्हाला या ठिकाणी एक नंबर दिला आहे. तुम्हाला तांत्रिकच्या नोट्स आणि तांत्रिकचे सराव पेपर या ठिकाणी आपण देतोय. 10 सराव पेपर आहे, सगळ्या नोट्स आहे, ग्रामसेवकच्या नवीन सिलेबसनुसारच्या नोट्स आहेत. त्यासोबत इंग्लिश, मराठी, GK, गणित, बुद्धिमत्ता, करंट अफेअर्स हे सगळं मटेरियल भेटणार आहे फक्त 299 रुपयामध्ये. हा नंबर आहे. फोन पे, गुगल पे, पेटीएम करून तुम्ही स्क्रीनशॉट पाठवू शकता किंवा Abhyas Katta ॲप आहे, या ॲपवर जाऊन तुम्ही कोर्स घेऊ शकतात, टेस्ट सिरीज सुद्धा घेऊ शकतात आणि नोट्स सुद्धा घेऊ शकतात. फळं टिकवायचे आहे, किती टक्के मिठाचं द्रावण वापरतात? 1 ते 5, 5 ते 10, 15 ते 20, 20 ते 30%. बघा, 14 नंबरचा प्रश्न आहे. फळं टिकवायचे आहे, मिठाचं द्रावण किती? एक जनरल आहे, आलेला आहे हा प्रश्न. 15 ते 20% एवढं मीठ त्या ठिकाणी आपण त्याचं द्रावण वापरतो. लिंबूवर्गीय फळं आहे, त्याच्या सालींपासून कोणता आम्ल तयार करतायत? Sulphuric, tartaric, malic, citric. 15 नंबरचा प्रश्न आहे. लिंबूवर्गीय फळं त्याच्या साली, लिंबू म्हटलं की तुम्हाला एकच आठवलं पाहिजे, सायट्रिक, बस, सायट्रिक ऍसिड. देशी कापूस आहे, पर्णगुच्छ रोग आहे, कोणत्या जीवामुळे होतोय? देशी कापसावर, देशी कापसाबद्दल बोलतोय आता, हे नवीन बीटी कॉटन वगैरे त्याबद्दल नाही. मग इथे हा पर्णगुच्छ नावाचा रोग आहे. जीवाणू, विषाणू, बुरशी, मायकोप्लाझ्मा. 16 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, पर्णगुच्छ जो होतोय तो विषाणूमुळे होतो आहे. आफ्रिकन टॉल लय वेळा लय जुना झाला, याचं उत्तर तुम्ही द्यायचंय मला. कोणत्या पिकात जात आहे? देशात वायदे बाजार ही पद्धत कोणत्या शेतमालाच्या विक्रीसाठी प्रचलित आहे? बघा, वायदे बाजार, आले, हळद, साखर, चहा. वायदे बाजार कशासाठी प्रचलित आहे? हळदीसाठी प्रचलित आहे. कोणती झाडे आहे जी नवीन परिस्थितीशी लवकर जमवून घेत आहेत? जुने, तरुण, मोठे यापैकी नाही. 19 नंबरचा प्रश्न आहे.
आता जमवून घेण्याचं काम माणसांच्या बाबतीत नवी माणसं, जुनी माणसं, जुनी माणसं जरा जास्त ऍडजस्टेबल असतात, मात्र झाडांच्या बाबतीमध्ये तरुण झाडं आहे ना जास्त जमवून घेतात. नवीन परिस्थिती आली, तरुण आहे, मत्स्य उत्पादन आहे वाढ, त्यासाठीची क्रांती, वेगवेगळ्या क्रांती, हरित क्रांती, धवल क्रांती, नील क्रांती यापैकी नाही. मत्स्य म्हटलं की नीलक्रांती. देशाच्या कोणत्या भागामध्ये सिंचनाखालील क्षेत्र कमी झाले? उत्तर, पश्चिम, पूर्व, दक्षिण, म्हणजे कमी आहे, आहे माफी असावी, कमी आहे क्षेत्र. तो कोणता भाग आहे मित्रांनो? पूर्व भारत जो आहे ना तिथे सिंचनाखालचं क्षेत्र हे कमी आहे, हे लक्षात ठेवा, हे फसवणारा आहे तुम्हाला. हिरवळीचं खत तयार करायचे पीक कोणतं? हिरवळीच्या खताची पिकं आपण वारंवार बघितले, मी तुम्हाला बेसिक लेक्चरमध्ये सुद्धा सांगितलेले आहेत आणि इथे कोणाच चुकलं नाही पाहिजे. हा याच्यामध्ये मग शेवरी, गिरीपुष्प हे सगळंच आहे, पण प्रमुख विचारलं तुम्हाला आणि हा प्रमुख हा शब्दच फसवणार आहे. एखादा पहिल्याला मारून देईल, पण इथे धैंचा हे इथे सगळ्यात महत्वाचं पीक आहे. कापसाचा धागा त्या वनस्पतीच्या कोणत्या भागापासून मिळतोय? पाणी, कोडं, फळं, फुलं. कापूस, तुम्ही कापूस वेचताय, तो जो धागा आहे त्याची वेचताय तुम्ही, ते कशाला वेचताय तुम्ही माहित तुम्हाला? 23 नंबरचा प्रश्न आहे, फसवणार आहे, मलाही अजून माहित नव्हतं. ते त्याचं फळ आहे, फळ, कारण फुलं तर आधीच येऊन जातात, कोड नाहीचे ते, पान नाहीचे, राहिला एकच विषय, फळ आहे ते. कापूस वेचतायत म्हणजे ते फळं वेचतायत तुम्ही, लक्षात ठेवा. हरितद्रव्यामध्ये मॅग्नेशियम किती टक्के? 10 ते 15, 15 ते 20, 5 ते 10, 20 ते 25. बघा 24 नंबरचा प्रश्न आहे. 15 ते 20% मॅग्नेशियम आहे हरितद्रव्यामध्ये. फळझाडांमध्ये विशेष करून कोणत्या सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता झाल्यास फळगळ होते आहे? Zinc, calcium, manganese, boron. फळांची गळती होते आहे कोणत्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे? 25 नंबरचा प्रश्न आहे. आणि बोरॉनच्या कमतरतेमुळे फळगळ होते आहे. शेतमालाला आधारभूत किमती जाहीर केल्यामुळे कोणाला हित झाले, कोणाला हितकारक असते? ग्राहक, व्यापारी, शेतकरी, शासन. आता सातत्याने हे चालू असतं, शेतकऱ्यांची मागणी चालू असते. मागणी कोण करतंय? शेतकरी. का करतायत? कारण त्यांचा फायदा होणार आहे आणि ती केली पाहिजे, ती जाहीर होत असते. मिनिमम सपोर्ट प्राइस आपण त्याला म्हणतोय, MSP आपण त्याला म्हणतोय. भात पिकवायचा आहे, तापमान किती पाहिजे? भात हे अत्यंत महत्वाचं पीक आहे महाराष्ट्रातलं. 20 ते 30%, 25 ते 35, 30 ते 35, 35 ते 40. भाताचं पीक तापमान 25 ते 35 अंश, अंश सेल्सिअस आपण त्याला म्हणतो आहे. बागायती हरभरा आहे, चांगलं उत्पादन मिळतंय कधी? 20 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर. पेरणी कधी होणार? 1 नोव्हेंबर ते 10 नोव्हेंबर, 20 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबर कधी? चांगलं पीक मिळवायचं असेल बागायती हरभरा आहे 20 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर हा कालावधी, त्या काळात तुम्ही ते पेरा, चांगलं त्या ठिकाणी पीक येईल. मातीचा नमुना तपासासाठी घ्यायचा आहे. मार्गदर्शन कोणाचं घ्याल तुम्ही? कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, तलाठी, कृषी विस्तार अधिकारी. तुम्ही शेतकरी आहे, तलाठीचा काही संबंध नाहीये, ग्रामसेवकाचा नाहीये, कृषी विस्तार गावात नसणारे, गावात कृषी सहाय्यक आहे, तुमच्यासाठी ते महत्वाचे आहे. कोणत्या भाजीपाल्याची लागवड टोकन पद्धतीने करतात? बघा, कांदा, मेथी, पालक, कारली, टोकन पद्धत. टोकन पद्धतीने आम्ही कोणत्या भाजीपाल्याची लागवड करतो आहे? आम्ही कारल्याची लागवड टोकन पद्धतीने करतो आहे. ज्वारीचं कणीस आहे, मधासारखा चिकट थेंब कोणत्या रोगामुळे त्याच्यामध्ये दिसतो? बघा, ज्वारीच्या कणसामध्ये कोणता रोग पडतो ज्यामुळे मधासारखं चिकट असं काहीतरी तिथे घडतंय? काणी, अरगट, भुरी, केवडा. 31 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, आरगट नावाचा रोग आहे बघा, ज्वारी असेल, बाजरी असेल, यावर आरगट रोग आपल्याला आढळतो. कोणत्या कमळाचा सर्व भाग खाण्यासाठी वापरता येतो? खातोय आम्ही त्या कमळाला संपूर्णच्या संपूर्ण, नील, लाल, राज, बीस, कोणतं कमळ आहे जे खाण्यासाठी आम्ही वापरतोय? नीलकमळ, नीलकमळ. हाडचुरा या सेंद्रिय खतामध्ये स्फुरदाचं प्रमाण किती आहे? हाडचुरा आहे, स्फुरदाचं प्रमाण तुम्हाला विचारलंय 11, 21, 31, 15. हाडाचा चुरा हा प्रश्न मला वाटतं रिपीट झाला आपला, कुठेतरी झाला हा प्रश्न, बघितलाय आपण. जवळपास 21% स्फुरद याच्यामध्ये, म्हणजे खूप चांगलं प्रमाण स्फुरदाचं आहे. कोणत्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे पाने लहान होऊन शिरामधला भाग हा पिवळा होतो आहे, झाडाची वाढ खुंटते आहे? पानं लहान होत आहेत, शिरांमधला भाग पिवळा होतोय, झाडाची वाढ खुंटते आहे. 34 नंबरचा प्रश्न आहे, नत्र, स्फुरद, लोह, जस्त कोणत्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे हे होत आहे? पानं लहान होणं, भाग शिरामधला भाग पिवळा होणं, झाडाची वाढ खुंटणं, मित्रांनो हे जस्ताच्या कमतरतेमुळे होत आहे. आधुनिक शेतीचा विकास करायचा आहे. खते आणि जंतुनाशक औषधाच्या अतिरिक्त वापरामुळे कोणता परिणाम होतो आहे? खतं आणि जंतुनाशक औषधं जी आहेत त्यांचा जास्त वापर आम्ही करतो. मृदा, जल, वायू याचं प्रदूषण की मृदा धूप? मित्रांनो खतं आणि जंतुनाशक यांचा जो अतिरेकी वापर आहे त्याच्यामुळे मृदा प्रदूषण या ठिकाणी होत आहे. खालीलपैकी कोणत्या वृक्षापासून चारा मिळतो आहे? प्रश्न भारी आहे. चारा देणारा वृक्ष साग, काशीद, लिंब, शिवण. 36 नंबरचा प्रश्न आहे, चारा देणारा वृक्ष तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, तो काशिदे. अननसाची लागवड आम्ही करतोय, बी, फळ, फुटवा, कलम. 37 नंबरचा प्रश्न आहे, अननसाची लागवड कशापासून करतोय? फुटव्यापासून आम्ही करतो आहे. पिकांच्या वाढीसाठी किती अन्नद्रव्य आवश्यक समजली जातात? 20, 16, 25, 18. मागील वेळेस आपण थोडंसं मला एक लाईव्ह मध्ये घोळ झाला होता, 20 सांगितलं गेलं होतं, आपण तिथेच ते केलं होतं कन्फ्युजन दूर. 16 अन्नद्रव्य आहे जी पिकांसाठी आवश्यक आहे. राष्ट्रीय वन धोरण आहे, वनाखालील क्षेत्र किती टक्के असावं झालाय हा प्रश्न. आपल्याकडे किती टक्के आहे तेही आपण चर्चा केली आहे, 33% या ठिकाणी आहे. आणि वन धोरण कधीच आहे तुम्हाला मी पुन्हा एकदा विचारतोय, मला बऱ्याच जणांनी कमेंटमध्ये उत्तर बरोबर दिली आहेत. 9 कृषी हवामान विभाग आहे, कशाच्या आधारावर? हवामान व पाऊस, जमिनीचा प्रकार, वनस्पती, वरील सर्व. बघा हवामान विभाग जे आहे ना हे त्याच्यामध्ये हवामान एक महत्वाचं आहे, पाऊस महत्वाचा आहे, जमिनीचा प्रकार महत्वाचा आहे आणि वनस्पती महत्वाची आहे. वरील सर्व या ठिकाणी महत्वाचं आहे. मित्रांनो, Abhyas Katta app आहे, हॅपी न्यू इयर ऑफर तुमच्यासाठी आणली. पुढचे 2 दिवस ही ऑफर असणार आहे. 2024 नवीन वर्ष तुमच्यासाठी समृद्धीचं जावं, तुम्हाला पोस्ट मिळवून देणारं जावं. Abhyas Katta app download करून घ्या. जिल्हा न्यायालय भरती, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, ग्रामसेवक, कृषी सेवकची फास्ट्रॅक बॅच या ठिकाणी आहे. पोलीस भरती, तलाठी भरती, दारूबंदी, सरळ सेवा या सगळ्या बॅचेस आहे. आणि आपण हे जे लेक्चर बघतोय, हे लेक्चर आपण स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं जे पुस्तक आहे कृषी सेवक कृषी सहाय्यक 65 प्रश्नपत्रिका संच, त्याच्यातून बघतोय. या पुस्तकाची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतो, त्या ठिकाणाहून तुम्ही हे पुस्तक घेऊ शकता किंवा कोणत्याही पुस्तक दुकानावर जा. कृषी सेवक कृषी सहाय्यक 65 प्रश्नपत्रिका संचामधून हे बघतोय. तुम्हाला लाईव्ह मध्ये मी बॅनरही दाखवत असतो, खाली लिंक दिलेली आहे. व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतोय, धन्यवाद.